साली जरंगे पाटील आणि इतर दोघांविरुद्ध एक प्रायव्हेट कंप्लेंट दाखल केली गेली आणि त्या प्रायव्हेट कंप्लेंटमध्ये जे एम एफ सी म्हणजे मॅजिस्ट्रेट कोर्टाने एकशे तीन ची ऑर्डर करून पोलिसांना तपास करण्याचे आदेश दिले होते त्यानंतर जरंगे पाटलांनी सेशन्स कोर्टाकडे अटकपूर्व जामिनाचा अर्ज केला होता आणि सेशन्स कोर्टाने त्यांना अटकपूर्व जामीन दिला होता त्याच्यानंतर तपास जेव्हा पूर्ण झाला त्यानंतर पोलिसांनी कोथरूडच्या पोलिसांनी या मॅजिस्ट्रेट कोर्टात चार्जशीट दाखल केली आणि ती चार्जशीट दाखल केली ती तशीच पडून होती जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये मॅजिस्ट्रेट साहेबांनी त्याचा कॉग्निझन्स घेतला आणि समन्स पाठवलं जरंगे पाटलांना दोन वेळेला समन्स पाठवलं पण त्या दोन्ही वेळेला पोलिसांनी ते समन्स परत पाठवलं कारण ते दोन्ही वेळेला त्यांच्या घरी नव्हते त्यामुळे समन्स जे आहे ते समन्सची पूर्तता काही झालेली नव्हती त्यानंतर मार्च दोन हजार चोवीसमध्ये मॅजिस्ट्रेट साहेबांनी नॉन बेलेबल वॉरंट यांच्याविरुद्ध काढलं आणि त्याची तारीख काल होती म्हणजे तीस मे दोन हजार चोवीस जेव्हा जरंगे पाटलांना कळलं की विरुद्ध नॉन अवेलेबल वॉरंट दाखल झालेलं आहे त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि काल मी कोर्टापुढे वकीलपत्र दाखल केलं आणि कोर्टाला सांगितलं की आम्हाला कळालेलं आहे नॉन अवेलेबल वॉरंट विरुद्ध इश्यू झालेलं आहे आणि त्याप्रमाणे आज जरंगे पाटील कोर्टापुढे हजर झाले आणि मेहरबान कोर्टाने ते नॉन अवेलेबल वॉरंट कॅन्सल केलं आणि पाचशे रुपयाचा दंड दिला की मागे काहीतरी नाटकाचे प्रयोग वगैरे काहीतरी केले गेले होते जान्ह्यामध्ये आणि त्या संदर्भातली ही कंप्लेंट एका प्रायव्हेट माणसाने दिलेली पैसे त्यांनी दिले त्यांचं असं म्हणणं आहे की तीन जण जे होते तीन जे आरोपी आहेत त्यांच्याकडनं त्यांना या हे जे नाटक होतं त्याच्याबद्दलचे जे काय पैसे त्यांना यायला पाहिजे होते ते मिळाले नाही अशा अशा संबंधीचे अॅलिगेशन पाटलांनी ना दिले नाही तिघांकडनं येणं होत कोणी दिलं नाही असं नाही जरंगे पाटलांनी घेतले नाहीत पैसे अशी केस नाही की जरंगे पाटलांना दिले आणि त्यांनी परत दिली नाही अशी केस नाहीये नाटकाचे प्रयोग झाले आणि त्या प्रयोगात जो काही फायदा यायला पाहिजे होता ते पैसे परत केले गेले नाही अशा पद्धतीची कम्प्लेट आहो साहेब जाणल्यावरून हो आलोय म्हणजे न्याय देवतेचा सन्मान केला पाहिजे कायद्याचा सन्मान केला पाहिजे म्हणून आलो तिथून आलो म्हणजे काय मोठा थोडं झालोय मी कायद्यापेक्षा थोडं मोठं आहे पूर्वीच नाटकाचाच आहे तो विषय परंतु न्याय देवता आता न्याय करत तिथं त्यामुळं ते आता न्याय प्रविष्ट असल्यामुळे त्याच्यात काय बोलून आरोप नाही तारीख होती म्हणून अगदी बरोबर पण ते आता तारीख होती आलो त्याच्यावर आता मध्ये असल्यामुळं आता मला मी काहीच बोलत नाही न्याय मंदिर खरंच न्याय करत आहेत सबस्क्राईब ना and press the bell icon. Never miss an update.